ए माझी म्हणू का, बघा, ए माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, ए माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का दोन गडीचा या गाडीचा ड्रायव्हर म्हणू का, दोन गडीचा या गाडीचा ड्रायव्हर म्हणू का, ए माझी म्हणू का ही गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का या कोणी बाजूला सराव, कोणी आडवं आलं तर म्या ब्रेक मारावं, अरे हिचा बी राजा हिला बी माझी राणी म्हणू का, हिचा बी राजा हिला बी माझी राणी म्हणू का, ए माझी म्हणू का गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का गाडी माझी म्हणू का. राम राम मित्रा.
राम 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 राम.
अरे मित्रा,
अरे काय मित्रा, अरे येणं नाही जाणं नाही, अरे खाणं नाही पिणं नाही.
काय मित्रा, उठ नाही बस नाही. ए, पिणं सोडून दिलेलं आहे सध्या आपण.
अरे लगा, अरे 24 तास पिणार तू अचानक सोडली होय?
अरे म्हणजे तसं नाही, कसं आहे, पिणं सोडून दिलं म्हणजे कसं आहे, स्वतःच्या पैशाने सोडून दिलेली आहे.
हा.
पण तुझ्यासारखा मित्र जर भेटला तर मग मधून कार्यक्रम होत असतो.
अय, अरे काय चाललंय का तुझं?
<laughs> माझं माझं एकदम सेटलमेंट झालेली आहे.
हा, काय सांगतो?
तुला सांगतो मित्रा, आपण एक बिझनेस टाकलेला आहे.
हा, बिझनेस टाकलेला आहे मग कुठला बिझनेस?
मग साधा सुद्धा बिझनेस नाही बरं का, लय मोठा इंटरनॅशनल लेवलचा बिझनेस.
बाबो,
4 एकर मध्ये आपण कुक्कुट पालन चालू केलं.
कुक्कुट पालन चालू केलेलं आहे.
कुक्कुट पालन तुला सांगतो, माझ्या कोंबड्या लय जीव बरं का माझ्या कोंबड्यावर.
काय सांगतो? हा, तुझा कोंबड्या हा
माझ्या कोंबड्यांना मी असला भारी खुराक देतो ना, गहू, बाजरी, कडधान्य देतो आपण खायला तिला.
काय देतो? गहू. बाबो, कोंबड्या अशा गुबगुबीत झाल्या असतील.
आणि मग तुझ्यावानी तुला सांगतो, माझ्या कोंबड्यांचा गुबगुबीतपणा आणि माझ्या कोंबड्यांचं सुख बघवलं नाही रे लोकांना.
हा, हा. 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 वाईट रे लोक.
डायरेक्ट ऑफिसला कुचूकन पिन मारली ना.
हा.
हा, तुला सांगतो, लगेच गाडी आली, म्याव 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 करत गाडी घराच्या बाहेर.
बाबो, गाडी आली का?
आणि मग मला म्हणले, ऋषी कोण आहे? बाहेर या. बाहेर या म्हणले.
हा.
मी आलो असं घराच्या बाहेर.
बर, पुढं?
ते म्हणे, तुम्ही तुमच्या कोंबड्यांना काय खायला देता? मी म्हणलं, साहेब, कडधान्य खायला देतो, आपलं गहू, बाजरी वगैरे देतो खायला. ते म्हणले, तुम्हाला काही लाज वाटली का?
अरे, मला काय तुला होता?
तुला नाही, असं साहेब मला म्हणले, तुम्हाला लाज वाटली का?
हा हा, साहेब तुला म्हणले. हा हा हा.
हा, मी म्हणलं, अहो साहेब, झालं काय? ते म्हणले, अरे त्या कोंबड्याची तब्येत बघ, कशा फुगल्या त्या टर्रकन.
हा,
म्हणलं, साहेब मग? ते म्हणे, भरा पैसे.
भरले का पैसे?
आता सरकारी काम आहे म्हणल्यानंतर पैसे भरावं लागणार ना आपल्याला.
हा, काय सांगतो?
भरले रे बाबा पैसे. मग एकदम व्यवस्थित झालं आपलं.
अहो, पुढं काय झालं?
पुढं काही नाही, आपल्या कोंबड्यांचा हे सगळं झाल्यानंतर आपल्या कोंबड्यांचा डोसच चेंज केला मी.
हा, डोस चेंज केला.
माझ्या कोंबड्यांना मी काय खाऊ घालू लागलो माहिती का?
काय?
काजू, बदाम, पिस्ता, किस मिस किसमिस असे ड्राय फ्रूट खाऊ घालू लागलो मी.
हा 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 ए हा हा हा. बाबो, अरे इथं माणसाला खायला ड्रायफ्रूट मिळत नाही, कोंबड्याला द्यायला लागला होय.
आपलं साधं काम आहे बाबा.
हा.
पण काय बघवलं नाही ना सुख. परत गाडी आली, म्याव, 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 म्याव करत गाडी बाहेर.
हम्म. हा
मला म्हणले, ऋषी कुठे आहे? बाहेर या.
हा.
ते म्हणले, लाज वाटली पाहिजे तुला.
अरे, मला काय लाज वाटली पाहिजे?
अरे ते मला म्हणले, लाज वाटली पाहिजे तुला.
मग बरोबर आहे, मग बरोबर.
काय खाऊ काय घालता म्हणजे तुमच्या कोंबड्यांना?
हम्म.
म्हणलं, साहेब, मी ड्रायफ्रूट खाऊ घालतो म्हणलं, ते काजू, बदाम, पिस्ता वगैरे.
हा, मग?
ते म्हणले, भरा पैसे.
हा, भरले का पैसे?
आता सरकारी काम म्हणल्यावर पैसे भरावंच लागणार ना. <laughs> पण आता आपलं एकदम व्यवस्थित चाललं.
हा, व्यवस्थित आहे.
हा, अरे काय आहे, आता डोस चेंज झाला.
कसं चाललं तुझं? हा हा.
अचानक एक दिवस परत एकदा गाडी आली घराच्या बाहेर. काय पिन बिन मारली बरं का कोणी, तरी पण घराच्या बाहेर गाडी आली, व्याव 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 करत.
हम्म. हा हा, मग? हा
ते म्हणले, ऋषी बाहेर या.
हा, आणि ते काय म्हणले असतील आता?
<laughs> लाज वाटायला पाहिजे तुला.
असं ते म्हणले.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे, कशाला प्रश्न विचारतो मला येड्या? ते म्हणले, काय खाऊ काय घालता म्हणजे तुम्ही तुमच्या कोंबड्यांना?
हा, मग काय सांगितलं तू?
मी म्हणलं, साहेब, मी माझ्या कोंबड्यांना काहीच खाऊ घालत नाही.
हा.
प्रत्येक कोंबडीला 50-50 रुपये देतो, त्या बाजारात जाते आणि खाऊन येते.
मजाक करा. अरे, केवढी मोठी मोठी लोक आले तिथं. हा, मजाक करतो तू, मजाक करतो.
नाही नाही, मजाक नाही झाली पाहिजे बाबा.
मग?
आपला लय मोठा कार्यक्रम आहे.
हा. मग काय?
कार्यक्रमाचं नाव काय? सक्षम.
सक्षम.
आहे का नाही?
मग
तुला सांगतो, आपल्या समोर कोण बसले?
अरे, कोण बसले?
हे जे समोर बसले हे आरक्षित आहे.
हा, आरक्षित आहे. हा हा, सुशिक्षित आहे.
त्याच्या मागे जे बसले ना ते सुशिक्षित आहे. हा, तुला सांगतो, आज आपल्या या सक्षम कार्यक्रमाला जे कोणी आलेलं नाही ते दुर्लक्षित आहे.
हा हा. अरे बाबो, मी काय म्हणतो ऋषी, अरे आता आपलं लय झालं, आपण आपल्या तिसऱ्या पार्टनरला बोलवूया का?
हा, हो, बोलवायचं?
बोलवायचं.
मी बोलवतो, वेगळ्या आवाजात बोलावं लागतं त्याला.
हा, बोला बोला.
कोंडा रेड्डी, ऐ कोंडा रेड्डी, बाहेर ये.
हो. हा, आलो आलो आलो. अरे पळा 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 पळा.
पळा पळा पळा. अरे मला धरा.
अरे काय झालं? काय पळा काय पळा चाललाय तुझं?
अरे एंट्री झाली ना आपली. हे काय होतं?
हा आमचा रिस्पॉन्स. अरे लाज वाटायला पाहिजे तुला.
काय झालं?
अरे एवढे मोठमोठे माणसं आपल्या समोर बसलेले, आपला सक्षम कार्यक्रम चालू आहे आणि तू खुशाल फपरे मारतो. नमस्कार कर त्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय काय तुझं?
काय चाललंय तुम्हाला माहिती मी कुठं गेलो होतो?
हा कुठं
अमेझॉनच्या जंगलात.
बाबो.
मग अमेझॉनच्या जंगलात गेलो तुम्ही.
कुठं गेला? अमेझॉनचं स्पेलिंग तरी येतं तुला?
लाज वाटते का तुला? हा?
मला काय झालं काय?
मग मी तिकडे जंगलात गेलो होतो.
हा मग कुठं काय?
हा, मी काय बघितलं माहिती का?
काय?
अरे मुंबईच्या बिल्डिंग एवढी उंच उंच, तिकडे झाडं होती.
हा आणि मग पुढं झालं काय?
मग आणि तू काय स्पेलिंगचा विचारतोय मला? जसा मी पुढे गेलो, माझ्या समोर आला ना वाघ.
हा हो,
वाघाला फाटली की माझी.
काय म्हणला?
अरे फाटली माझी वाघाला बघून.
बघू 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 बघू.
अरे अशी म्हणायची पद्धत आहे.
अच्छा असं असं. मग पुढं?
जसा मी पुढं गेलो,
हा वाघ इकडे.
जसा मी पुढं गेलो, वाघाने माझ्याकडे बघून एक पाऊल पुढे टाकला.
हम्म. हा
मी तसाच माझा एक पाऊल मागं घेतला.
बर.
वाघाने दुसरा पाऊल पुढे टाकला, तसाच माझा दुसरा पाऊल मागं घेतला.
हा अरे बाप, मग पुढं?
हा, मग काय, मग मग वाघ माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय.
हा अगं बाय बाय.
वाघ माझ्याकडे बघतोय, मी त्याच्याकडे बघतोय.
हा
ओय, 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 आवर 15 मिनिटच दिली आहेत.
हा, मग काय, मी रिमोट घेतला, टीव्ही बंद केली, आलो इकडं निघून.
हा हे टीव्ही बंद केलं तू?
हा?
ओय, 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 ऋषी, अरे काय होतंय माहितीये काय?
अरे काय पागल आहे?
आपण तिघ आलो इथं, तीन तिघांनी काम बिगाडा होतंय. त्यापेक्षा आपण आपल्या नारी शक्तीला बोलवूया.
नाही मारायला लागले. आले आले आले. टाळ्या वाजवा.
लांब हो. तू लांब हो. अरे किती घाण वास येतोय रे तुमच्या अंगाचा.
घाण वास येतोय.
हा?
अहो बाई, सरकारी कार्यक्रम म्हणून मी कम्फर्ट टाकून आंघोळ करून आलो.
तुम्ही अजून तसेच का रे?
का काय झालं?
अरे मी स्त्री असून केवढा मोठा बिझनेस टाकलाय, केवढा मोठा बिझनेस टाकलाय.
असा कोणता बिझनेस टाकला?
माझ्याकडे 50 ट्रॅक्टर आहेत, माझ्याकडे 50 टेम्पो आहेत, माझ्याकडे 50 गाड्या आहेत.
बाबो बाबो,
आणि सिग्नलला थांबले ना तर 500 रुपयाचं लिटर
500 लिटर डिझेल.
डिझेल हे असं उडवते, असं उडवते.
हा कसं कसं 500 लिटर डिझेल.
दहिसर चेक नाक्याला जी ट्रॅफिक लागते ना, ती कुणामुळं?
हा कुणामुळे?
कोणामुळं?
माझ्यामुळं.
हा?
दादरला ट्रॅफिक कुणामुळं?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे,
कुणामुळं?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
ट्रॅफिक कुणामुळं?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं,
ध्वनी प्रदूषण कुणामुळं?
तुझ्यामुळं, तुझ्यामुळं.
महागाई वाढते कुणामुळं? वायू प्रदूषण कुणामुळं?
त्याच्यामुळे
अरे
नुसता वायू प्रदूषण करतो. काय काय चाललंय काय हा? एवढा मोठा टाइमपास लावला, एवढे मोठमोठे माणसं आपल्या समोर बसलेले आहेत, सुशिक्षित. नमस्कार करा त्यांना.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
फालतूगिरी.
सोनिया, मी जरा मजा करत होते.
बर.
माझ्या मैत्रिणीने ना एक छोटासा बिझनेस टाकलाय, तिला आवाज देऊ का?
दे दे दे.
विभूती, विभूती.
पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून थांब, टोपी तुझी र हातात माझ्या होईल कसर काम, जाऊया डबल
वा. आता ते उसाला लागल मला होऊन जाऊ दे.
ए!
होय.
सॉरी.
विभूती, तुझा जो बिझनेस आहे ना, जरा सांग बरं यांना.
त्याचं काय आहे ना, मला ह्याच्यासारखा मोठा बिझनेस करता आला नाही गाड्यांचा, म्हणून मी छोटा बिझनेस केलाय सायकलचा.
अरे बाबो, तुम्ही सायकलचा बिझनेस केला होय? का बरं?
त्याचं काय आहे ना, आता ही जी पुढची पिढी दिसते ना, पुढची पिढी, ती सायकल घ्यायला माझ्याकडेच येणार आहे, म्हणून मी आत्तापासूनच सायकलचा बिझनेस सुरू केला.
हा. वा.
अहो, अहो, काय बाई खुळावलाय काय तुम्ही? हा? अहो, घरला 1760 गाड्या पडल्यात आमच्या. हा? आणि ही पुढची पिढी आमची तुमच्याकडे कशाला येईल सायकल घ्यायला?
अरे बाबा, सांगते तुम्हाला.
हा.
अरे ह्या गाड्यांमुळे किती प्रदूषण होतं, पर्यावरणाची हानी होते.
बरोबर.
बरोबर.
अजून काय प्रॉब्लेम होतात सांगू का?
हा.
ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, इंधनची नासाडी होते,
हा. हा.
अरे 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 अरे.
इंधनची. सायकलमुळे होत नाही.
हा.
सायकलमुळे वायू प्रदूषण नाही, ध्वनी प्रदूषण नाही, इंधनचं प्रदूषण नाही.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं, सायकल चालवण्याचा सगळ्यात मोठा फायदा काय सांगू का?
काय काय काय?
काय
तब्येत अशी धष्टपुष्ट होती माझी.
अयो.
आता आता मी पण सगळ्यांना सांगणार आहे, सिग्नलला गाडी थांबली की बंद करायची, म्हणजे इंधन वाचल.
हा. हा.
वा, आणि ती गॅस आणि ऑइल कन्झर्वेशन तुम्ही सांगा की.
हा, सगळ्यात महत्वाचं कसं आहे, मोबाईल उघडायचा.
हा.
आता गुगल तर तुम्हाला माहिती येणार आहे लेकरांनो.
हा,
गुगल असं टाईप करायचं, त्याच्यावर लिहायचं फक्त सक्षम.
हो.
सक्षम.
हा.
बघा आलं की.
सक्षम टाकलं ना की त्याच्यावर काय येतं
हा,
हा.
माहितीये का?
काय?
नैसर्गिक गॅस.
आहा,
हा.
नैसर्गिक गॅसचे फायदे, तो कसा वापरायचा, तो निर्माण कसा होतो, अशी वेगवेगळी माहिती त्याच्यावर मिळते बरं का.
हा.
वा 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 वा.
हा.
अयो
हो.
काय?
काय?
बघा की, माझ्या बायकोनी मर्सिडीज घेतली.
काय आलं?
अयो.
चला तुम्हाला पार्टी देतो.
आता सांगितलं ना रे तुला सायकलने जायचं म्हणून. अरे सायकलचा वापर करा. आपण सगळ्यांनी ना ह्याची गाडी घ्यायला ना सायकलने जाऊया.
करेक्ट आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही हे जे दिवस रात्र खा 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 खातो ना, त्याच्यासाठी जो गॅस लागतो ना, त्यासाठी सुद्धा इंधनचाच वापर होतो.
हा. हम्म.
म्हणून ना आता थोडी माणसं असली ना की छोट्याशा पातेल्यात छोटंसं जेवण बनवायचं, म्हणजे गॅसचा वापर कमी होईल.
हा.
आणि भांडी अशी छान चकचकीत घासून घेतली ना, तेव्हा पण इंधनचा वापर कमी होतो.
आपला जे गॅस असतो ना गॅस, मग ती शेगडी असते ना, त्याच्या बर्नरला असं साफ करायचं.
हा हा.
कसं असं साफ केलं ना, मग आपलं इंधन वाचतं की नाही?
खरंय, खरंय.
त्यात महत्वाचं काय आहे, इंधन जर वाचलं ना की मग आपल्या देशाचा विकास होणार. बरं, आता हे आपल्यापर्यंत ही माहिती ठेवायची नाही, आपल्याला इथून पुढे जायचं
हा.
खरंय.
आणि फक्त सांगायचं नाही तर आचरणात सुद्धा आणायचं. कळलं का?
हा. कारण कसं आहे, स्वच्छ ऊर्जा अपनाए, पर्यावरण को स्वच्छ बनाए.
हा. हा, बरं, ऐका, बाबा ना मंत्रालयातल्या लोकांनी आपल्यासाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि जे जेवण तयार केलंय ना त्याला सुद्धा इंधन कमी वापरलेलं आहे.
काय बोलताय? हा.
अयो
त्याच्यामुळे चविष्ट जेवण होणार आहे. ऐकतं का मग?
चला रे.
माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली, आमुची ज्ञानेश्वर माऊली.